नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील lakshman bandpatte व dnyaneshwar kale हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध वेळोवेळी गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांनी त्यांच्या साथीदारांसह गंभीर गुन्हे केल्याबाबत पोलीस ठाणे अभिलेखावर नोंदी आहेत. या गुन्हेगाराची टोळी सक्रिय असून त्यांनी माळशिरस तालुक्यात संघटितरित्या गुन्हे करून समाजामध्ये दहशत पसरवली होती. या टोळीतील टोळी प्रमुख व टोळी सदस्यांनी मागील दहा वर्षांमध्ये सातत्याने घातक शस्त्रांचा वापर करून खुनाचा प्रयत्न करणे, घातक हत्याराचा वापर करून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, मालमत्ता जबरीने घेण्याच्या उद्देशाने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, घातक हत्याराने सज्ज होऊन गैरकायदेशीर मंडळी जमवून दंगा करणे, शिवीगाळ व दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे शरीराविषयी गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत पसरवली होती. गुन्हेगार टोळीतील सदस्यांविरुद्ध यापूर्वी महाराष्ट्र पोलीस अधिनियम kalam पंचावन्न प्रमाणे haddapar सारखी pratibandhak कारवाई करण्यात आली होती. तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नव्हती. दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी या टोळीने संयुक्तिकरित्या एकत्र येऊन खुनाचा प्रयत्न करण्याचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला होता. त्यावरून अकलूज पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस ऑब्लिक वीस पंचवीस याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. आरोपी हे संघटितरित्या एकत्र येऊन टोळीचे वर्चस्व राहावे व त्यातून टोळीस फायदा होण्याच्या उद्देशाने वारंवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत असल्यामुळे या गुन्ह्यास महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या कलमाचे अंतर्भाव होण्याबाबतचा प्रस्ताव अकलूज पोलीस ठाणेकडून सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाची पडताळणी व अवलोकन करून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या kalam तेवीस एक अ प्रमाणे mocca कायद्यान्वये कलमांचा अंतर्भाव होण्यासाठी परवानगी देण्याचे अधिकारी विशेष पोलीस महानिरीक्षक kolhapur परिक्षेत्र यांना असल्याने atul kulkarni पोलीस अधीक्षक solapur gramin यांनी शिफारशीसह प्रस्ताव सादर केला होता. kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक sunil fulari यांनी या गुन्हेगार टोळीतील आरोपितांविरुद्ध संघटितरित्या एकत्र येऊन केलेले गुन्हे, गुन्हेगारी पार्श्वभूमी, टोळीचे बेकायदेशीर कृत्य चालू ठेवणे, बेहिशोबी मालमत्ता बाळगणे, त्यांच्या बेकायदेशीर कृत्यांना अंकुश लावण्याच्या उद्देशाने या आरोपींना mocca kalam लावण्याबाबतची मंजुरी दिली आहे. सदरची कारवाई sunil fulari विशेष पोलीस महानिरीक्षक kolhapur परिक्षेत्र kolhapur, atul kulkarni पोलीस अधीक्षक solapur gramin, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक, santosh valake S D P O Akluj यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय जगताप स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस निरीक्षक नीरज उबाळे अकलूज पोलीस ठाणे यांच्यासह अकलूज पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे, पोलीस हवालदार अमोल बकाल, समीर पठाण, रियाज तांबोळी, हरीश भोसले यांनी केले आहे. mocca लावण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: लक्ष्मण बाबाजी बंदपट्टे, राहणार इंदिरानगर, घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस. बाजीराव हनुमंत सरगर, राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. शंकर अशोक काळे, राहणार इंदिरानगर, घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस. ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक काळे, राजू ज्ञानेश्वर काळे, अर्जुन दत्ता चौगुले, अतुल दत्तात्रय काळे, आकाश रमेश धोत्रे, बाळू भारत मदने, रोहित मारुती काळे, सलीम अब्दुल तांबोळी, मनोज अशोक काळे, किशोर राजेंद्र नवगन, सर्व राहणार इंदिरानगर, घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.